माझी मी प्रचंड एक्साइटमेंट असतो. म्हणजे तुम्ही स्वागत करतानाच मी आपला मटाचाच आहे म्हटल्यानंतर बरं वाटतं, कारण प्रत्येक वेळेला ह्या ह्या वास्तूत सिनेमाच्या प्रमोशनसाठी किंवा एकंदरीत कार्यक्रमासाठी इथे येणं होतं. सिनेमात आपल्याला कोणी कुणीतरी घेतं आहे हीच एक वेगळी एक्साइटमेंट होती. त्या शिवराज आपला मित्र जो ॲक्टर आहे, ॲक्टर होतो, मी काहीतरी करतो आहे आणि भरत सर आणि तू आहेस दाद्या असं म्हणणं आणि ना मला एक एक गोष्टी कळत गेल्यानंतर मला खूप मस्त वाटायला लागलं. म्हणजे झी करतं आहे, मग आशुतोष गोवारीकर सर आहेत, मग रिअल स्टोरी आहे आणि म्हणजे बेस्ड ऑन ट्रू इव्हेंट. तर मला ना सगळं माझ्यासाठी एक्साइटमेंटवालं होतं. आणि ती गोष्ट ऐकल्यानंतर तो ज्या पद्धतीने तयार होता, म्हणजे गमतीने परवाच तुषार हिरानंदानी सर आहेत, Zee studio, Walia sir, Bansal sir आणि हिरानंदानी सर प्रोड्यूस करत आहेत. तर तुषार हिरानंदानी सर लोणावळ्याला आले होते भरत सरांना आणि मला भेटायला. तर मला वाटतं ह्या सिनेमात मी काम करावं हे माझ्या नशिबात होतं. मी गमतीने म्हणतो ना, कधी ट्रॅफिकमध्ये अडकला असता नाही जाते पिछे असं बोलले असतं तर कधी माझ्या आयुष्यात सिनेमा आला नसता. हां, आम्ही शूट आम्ही साडेमाडतीनचं शूट करत होतो. तर मला वाटतं एवढी चांगली गोष्ट एक नट म्हणून माझ्या नशिबात येणं ही खूप मोठी गोष्ट. म्हणजे इतकी वर्ष काम केल्यानंतर अजूनही नवीन दिग्दर्शकांना, लेखकांना मला ह्या पद्धतीने प्लेस करावं असं वाटतं, हे माझ्यासाठी खूप मोठ मोठी म्हणजे ही ही गोष्ट वाचणं, मी त्या सिनेमात काम करतो, मी त्याला म्हणालो दाद्या कधी कर मी आहे, कारण ती संधी सोडायची नव्हती मला. आणि एवढी मातब्बर म्हणजे बरं सर मग काम करायला मिळते. आशुतोष गोवारीकर सर, किरण आहे, प्राजक्ता आहे, पंकज आहे आमचा, ओम भुतकर भाई, पर्ण गँग आहे, पंकज म्हणजे गँग आहे आमची, वा वा मस्त मस्त. आणि मग असं बरंच वाटतं ना की चांगल्या सिनेमाचा भाग व्हायला पाहिजे यार. सो तो माझ्या नशिबाचा भाग होता की मी या सिनेमात आहे. पण जे काम करायला मिळालं ते सगळं शिवराज वायचळचं आहे. पण ती गोष्ट ऐकल्यानंतर मी आहे, मी तो आहे, तू बोल काय करू मी, कुठला रोल आहे. आणि ते जे काय जी गँग आहे दहा पंधरा लोकांची, त्यात तो मारुती कदमही मला प्लेस करायला दिला त्याने आणि काम करून घेतलं. तर शिवराजचे आणि झी स्टुडिओचे आभार आहेत. पण ते ऐकलं ऐकलं हे होतं की भाई मी करतोय.
अलीकडे जेव्हा अं, विचारलेलं मी की नवीन काय करतोयस तू, तेव्हा तू आता थांबायचं नाही असं ना म्हटलंस आणि स्वतःची रोल राहायला बाजूला तू भरतदादाचं कौतुक करायला लागलाय. सो ते सांग ना नेमकं तुमच्या दोघांचं ट्विनिंग, तुझं ते जे मला शब्द सांगितलेस भरतदादाविषयी ते सगळ्या सगळ्यांना सांग ना.
नाही, मला असं वाटतं की मी कदाचित ते माझ्याबरोबर इतकी वर्ष आहे म्हणून माझा प्रवास समृद्ध होतो हे मी म्हणेन की ना भूक आहे रे, अजूनही भूक आहे, अजूनही भूक आहे. म्हणजे मी जेव्हा जेव्हा सही रे मी जातो, आवर्जून जातो सही रे सईला त्यांना भेटायला जातो. सही रे सईचा प्रयोग इतकी वर्ष चार हजार पाचशे प्रयोग व्हायला लागले, तर साडेचार हजार प्रयोग होत आहेत. ज्या महिने इतवारे जे प्रामाणिकपणे काम करतात ते, मला वाटतं हे मला खूप मस्त जिवंत ठेवतं. आत्ता इतकी वर्ष काम करू आपण, पंचवीस वर्ष आपण सेलिब्रेट करतोय, माझी मटा तर करतच आहे माझं एक, हे त्या माणसामुळे बरोबर राहते रे.
मंचेकर जो या सिनेमातलं जे पात्र त्यांनी साकारलं आहे ते म्हणजे मला मी मगाशी म्हणालो की त्यांनी मला दोन तीन गोष्टी सांगितल्यात. म्हणजे मला सिनेमा यायचे, म्हणजे हे तर खूप वेळा बोललो आहे, माझ्यासाठी एक लाख रुपये त्यांनी मिळवून दिलेत, माझ्यासाठी किती सिनेमे, म्हणजे म्हणजे एक मी सांगू शकतो ज्या सिनेमाचाही भाग नव्हतो, फक्त भरत जाधवनी शब्द टाकला आणि त्या सिनेमात मी काम केलं, गाव तसं चांगलं, ज्यात मला स्वर्गीय निळू भाऊंबरोबर काम करायला मिळालं. आणि मी फक्त ह्याच अटीवर काम केलं की प्लीज मला निळू भाऊंवर एक शॉट दे. त्या त्या महेश टिळेकर सरांनी एक त्यांच्यावर मला एक एक फ्रेममध्ये त्यांच्यावर मी असा सीन केला माझ्यासाठी, पण ते भरत सरांनी सांगितलं की सिद्ध्याला घ्या. तर त्यांनी माझ्यासाठी अजाणते म्हणजे मला माहीत नसताना बऱ्याच गोष्टी केल्यात, पण ते मला नेहमी सांगतात की तुझ्या कामातला प्रामाणिकपणा दिसतो सिद्ध्या. सिनेमा कुठला चालेल नाही चालेल आपल्या हातात नाही, नट म्हणून काम चांगलं करणं आणि प्रामाणिकपणे करणं. आणि ते मला सांगत नाही, मला ते दिसतं. आज खूप वर्षानंतर मी आता थांबायचं नाही सारख्या सिनेमात काम करतोय. याच्या अगोदरचा एक इन्सिडेंट क्षणभर विश्रांती, ज्यात आम्ही सगळे हिरो आहोत, पण तो रोल त्यांनी मागून घेतला मामाचा. मी नेहमी म्हणतो, आपण बोलतो शिफ्ट व्हायचं कसं, शिफ्ट कुठे व्हायचं, त्यांनी स्वर्गीय विजय चव्हाण सर कोण शिकले ते आम्हाला सांगतात, तर ते ना शिकायला मिळतं. यातला मंचेकर ज्या पद्धतीने होल्ड करतो तो माणूस, प्रत्येक वेळेला दहा दहा पल्लेदार वाक्य बोललं म्हणजेच नट खूप प्रगल्भ नसतो, तो शांतपणे बसून एक नजरेत पण बोलतो. आणि ते भरत सरांनी असे ते मला खूप होतं की ती भूक होती जास्त सिद्ध्या मी करतो, मी म्हणजे मी लुकिंग फॉरवर्ड आहे. आपण म्हणतो की काम म्हणजे मी त्या सिनेमाचा भाग आहे, पण भरत सरांचं काम बघायला मी उत्सुक आहे, उत्सुक की त्या माणसाने जे केलं आहे ना, आणि इतकी वर्ष, असं नाही की आज मिळालं आहे, तर मला वाटतं ती भूक आहे ना नटाची, ती म्हणजे कदाचित त्यांची भूक कधी म्हणजे त्यांचं पोट कधी भरूच नाही. आणि मग त्यांच्याबरोबर राहता राहता ते ज्या जेव्हा ज्या खानावळीला जातील तर मला पण घेऊन जातो, कारण मला ती भूक बघायची त्यांच्याबरोबरची. पात्र निवड, कॅरेक्टरायझेशन, स्वतःचं वर्किंग, आणि त्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ते बोलतीलच ते वाक्य, पण मी बोलतो ह्या सिनेमाचं प्रमोशन करताना आत्तापर्यंत ह्या क्षणापर्यंत ते कधीच हे म्हणत नाही की ही माझी फिल्म आहे, ही आपली फिल्म आहे, ही फिल्म कुणा एका, हे त्यांची, ही त्यांची वाक्य तुम्ही त्यांच्याशी बोल, हे कोणा एकाची फिल्म नाही, ही आपल्या सगळ्यांची फिल्म आहे. मी एवढ्या सिनेमांचं प्रमोशन करतो, आपण एवढं बोलतो, प्रत्येकजण मी काय केलं, मी कसं केलं, माझं कसं झालं ह्या लेवलला असतात, कारण तो त्या सिनेमाचा भाग असतो. म्हणून नाही रे, ते कुठेतरी शिकायला पण मिळतं. आणि म्हणजे मी तुला जे बोललो होतो ते खरं आहे की ह्या ह्या मंचेकरनी खूप प्रभावित केलं आहे आणि आम्हा सगळ्यांनाच केलं आहे. आणि जो सपोर्ट मला ते कॅमेऱ्याच्या मागेही देत असतात, कॅमेऱ्यावर देत असतात, खऱ्या आयुष्यातही देत असतात. त्यामुळे मी नेहमी म्हणतो की मला खूप मस्त वाटतं की मी हा प्रवास भरत सरांबरोबर करतो आहे. आणि आता थांबायचं नाही हा माझ्यासाठी स्पेशल आहे, खरंच स्पेशल आहे. त्यांच्याबरोबर काम करताना करिअरची पंचवीस वर्ष सेलिब्रेट करतो आहे आणि त्या सेल त्या सेलिब्रेशनमध्ये आता थांबायचं नाही का सिनेमा माझ्या नशिबात येतो. झी स्टुडिओबरोबर परत असोसिएशन सुरू होतं. झी स्टुडिओच्या पहिल्या तीन सिनेमात मी होतो जेव्हा ते लॉन्च झालं होतं. पुन्हा एकदा भवेश सर त्यांची टीम पुन्हा एकदा जोमाने येत आहेत, परत कुठून ना कुठून मी त्या सिनेमात आहे. हां, त्या सिनेमात भरत सर आहेत जे आम्हाला शिकवत आहेत, म्हणजे बोलू नाही न बोलू नाही. त्यामुळे भरत सर आता किती बोलू, I love you.